नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपणासाठी खुशखबरयुक्त बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. अखेर प्रतीक्षा संपली, वेतनात वाढीचा निर्णय, वेतनामध्ये सुमारे 92% वाढ. तर या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठ्या वाढीचा निर्णय, 10 वर्षाची प्रतीक्षा आता संपली, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार, पुन्हा एकदा मित्रांनो आपले हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढीचा निर्णय, सरकारने वेतनात केली इतकी वाढ, तर वेतनामध्ये 92% वाढ होण्याचा अंदाज. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सरकारने कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठ्या वाढीचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे आता आनंदाचे वातावरण दिसून येते. सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत होते आणि हा निर्णय आता नव्या वर्षापूर्वीच दिलासादायक ठरणार आहे. आठव्या वेतन आयोग लागू होण्याची प्रतीक्षा आता जवळपास 10 वर्षापासून सुरू होती. 2014 सालापासून सातव्या वेतन आयोगाची मंजुरी मिळाली होती. त्यानंतर आणि जो फेब्रुवारीमध्ये लागू करण्यात आला होता. वेतन आयोगाचे पुनरावलोकन करून दर 10 वर्षांनी वेतनामध्ये वाढ होत असते, म्हणून आठव्या वेतन आयोगाची फेब्रुवारीमध्ये लागू होण्याची घोषणा करण्यात येणार आहे. निर्धारित वेळेत जानेवारी 2026 ला कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहे, असे केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय होऊन कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग देण्याचे संकेत दिले आहेत आणि हे संकेत अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीमुळे हा निर्णय पुढे ढकलण्यात आला होता. आठवा वेतन आयोग लागू झाल्यास लाखो कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. यापूर्वी सरकारने महागाई भत्त्यात वाढ केली आणि दिवाळी बोनसही वाढवला. त्यामुळे आता नवीन वेतन आयोग लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ होणार आहे. नवीन वेतन आयोगाची अंमलबजावणीनंतर किमान वेतन हे कमीत कमी वेतन हे 34,560 रुपये इतके होण्याची शक्यता आहे आणि हे बदल कर्मचाऱ्यांसाठी मोठे फायद्याचे ठरणार आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर वेतनामध्ये सुमारे 92% वाढ होण्याचा अंदाज आहे आणि ही वाढ कर्मचाऱ्यांचे आर्थिक स्थितीत फरक घडवून आणणार असल्याचे अधिकृत सूत्राकडून सरकार लवकरच आठवा वेतन आयोगाबाबत अधिकृत घोषणा करू शकते आणि खात्रीलायक सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार हा आठवा वेतन आयोग अधिकृतरित्या घोषणा होण्याची शक्यता करू शकते. सरकार लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती समोर येत असून सरकारच्या या निर्णयाने मोठा आर्थिक फायदा होणार आहे. करिता Active Education युट्युब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि करिता Active Education युट्युब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.